भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे सोलापूर दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान त्यांची पत्रकार परिषद जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. यावेळी एका पत्रकाराने बावनकुळे यांना मोहिते पाटलांवर कारवाई संदर्भात प्रश्न विचारला, तेव्हा रणजितसिंह मोहिते पाटील तिथे हजर होते. त्यांची प्रतिक्रिया कॅमेऱ्यात कैद झाली. बघा नेमकं काय घडलं.
विरोधात काम केलं, आमदार होते, त्यांच्यावर वेळोवेळी फक्त कारवाई करून करू असं चाललं. इथले कार्यकर्ते फक्त नाराज आहेत, त्याच्याबद्दल अजून निर्णय झाला नाही.
त्याबद्दलची आमच्या केंद्रीय स्तरावरची जी आमची अनुशासन समिती आहे त्या अनुशासन समितीकडे हा विषय आहे आणि त्यामुळं ते अनुशासन समिती केंद्राची निर्णय घेईल. आणि कारण शेवटी एखाद्या विधान परिषद सदस्याबद्दल किंवा विधानसभा सदस्याबद्दल अनुशासन कारवाई करायची असेल तर केंद्रीय भारतीय जनता पार्टी तो निर्णय करतं. केंद्रीय भारतीय जनता पार्टी जे काही लोकांच्या तक्रारी आहेत, लोकांचं म्हणणं आहे, ते सर्व ऐकून घेतलेलं आहे. योग्य निर्णय होईल.